मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषांडा देशमुख यांच्या हत्येला त्यांच्या खुणाला आज नऊ डिसेंबर रोजी एक वर्ष पूर्ण झालं त्यांची हत्या करण्याचं कारण असं होतं की मस्साजोगमध्ये असणारी पवनचक्कीसाठीची जागा आणि त्या जागेवर असणारं वॉचमॅन त्या सिक्युरिटीसाठी आणि त्या सिक्युरिटी गार्डला मा हानमार केली म्हणून संतोषांना देशमुखांनी जाब विचारला की त्या ठिकाणी असणाऱ्या दलित बांधवाला सिक्युरिटी गार्ड जो त्यांचा उदरनिर्वाह त्या सिक्युरिटी गार्डचा त्या कामावरती आहे त्याला तुम्ही हातमार का केली म्हणून संतोषांना देशमुख जाब विचारला गेले तो बांधव दलित समाजाचा होता आणि केवळ दलित समाजाची बाजू घेऊन संतोषांना देशमुख आम्हाला प्रश्न विचारतो आमच्या खंडणीच्या आड येतो म्हणून धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असणारा वाल्मिकांना कराड आणि त्यांच्या टोळीनं संतोषांना देशमुखांचा निर्मय खून केला या खुनाच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोष निर्माण झाला सरकारला जाब लागले की यातील आरोपी तुम्ही कधी अटक करणार त्यावेळेस मागच्या वर्षी चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये सरकारनं सांगितलं की आम्ही लवकरात लवकर आरोपी सगळेच्या सगळे अटक करू आणि हा खाटला फास्ट ट्रॅग कोर्टात चालू लवकरात लवकर याचा निकाल घेऊ आज एक वर्ष झालं आहे संतोषांना देशमुखाच्या कोणातील असणारा कृष्णा आंधळे नावाचा आरोपी तुम्हाला सरकार सापडत नाही कसल्या प्रकारचा तपास झाला आहे कसल्या प्रकारचा न्याय तुम्ही महाराष्ट्राला देत आहोत संतोषांना देशमुखांना देत हा हो। प्रश्न या महाराष्ट्रातील सर्व जनतेला पडलेला आहे म्हणून फडणवीस साहेबांची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टीमध्ये राजकारण केलेलं आहे अनेक गोष्टीमध्ये ज्या गोष्टीची या महाराष्ट्राला परंपरा नव्हतं त्याचा साधा वास वासमूसुद्धा नव्हता अशा गोष्टी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये नवीन रूढी परंपरा पाडण्याचा प्रयत्न केला आहे त्या गोष्टीशी आम्हाला काय घेणं देणं नाही परंतु संतोषांना देशमुखांच्या खुनातील आरोपी तुम्हाला अटक होत नसल तर संपूर्ण महाराष्ट्र आज तुमच्या कर्तृत्वावर संशयानं बघतो आहे त्याच्यामुळं तुम्ही त्या कृष्णाआध्रेला तात्काळ अटक करा त्याचबरोबर ्या धनंजय मुंडेचं पानसुद्धा वाल्मिकरणांशिवाय हलत नाही असं धनंजय मुंडेची बहीण पंकजा मुंडे म्हणत आहेत ज्या तुमच्याच सरकारमधल्या कॅबिनेट मंत्री आहेत या धनंजय मुंडेच्या परवानगीशिवाय संतोष देशमुखांची हत्या होऊ शकते का होऊन होऊ शकतो का हा प्रश्न या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे म्हणून वाल्मिकरणाला आदेश देणारा दुसरा तिसरा कोणी नसून संत देशमुखांची हत्या करा म्हणून आदेश देणारा हा धनंजय मुंडेचा आहे त्या धनंजय मुंडेची नार्को टेस्ट करा